नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 27 एप्रिल, वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे नववर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी. गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते, अभिषेक केला जातो आणि जे 12 महिन्यातील 12 जे संकष्ट चतुर्थी आहे त्याचं महत्त्व व वेळसुद्धा वेगळी असते, महत्त्व हे वेगळं असते. तर पहा, घरातील ज्या स्त्रिया असतात त्या आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून येण्याकरिता व त्याच पद्धतीने घरातील ज्या लहान मुली आहेत, ज्या नवविवाहित आहेत, तर त्यासुद्धा हे जे उपास आहे संकष्ट चतुर्थी हे व्रत करत असतात. आणि संध्याकाळी आपण उपास सोडण्याच्या अगोदर चंद्रदेवाला अर्घ देऊन हा जो उपास आहे संकष्ट चतुर्थी हा उपास सोडत असतो. या दिवशी काही आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्याकरिता काही उपायसुद्धा केले जात असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय उच्चकोटी असा एक उपाय सांगणार आहे. तुमच्या कामामध्ये यशप्राप्ती व्हावी व तुमचे जे विघ्न आहे ते दूर व्हावेत, संकट दूर व्हावेत आणि लग्न कार्यामध्ये जर बाधा निर्माण होत असेल, तुमचे लग्न योग्य ठिकाणी जुळत नसेल, चांगला वर मिळत नसेल किंवा चांगली वधू मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे जास्त प्रमाणात प्रभावित असते व म्हणून आपण जी कोणतीही इच्छा आपण गणपती बाप्पांना मागत असतो ती लवकर इच्छा पूर्ण होत असते. तर बऱ्याच जणांना असे माहिती आहे की गणपतीपुळ्याला गेल्यानंतर आपण जे गणपती बाप्पांना तिथे गेल्यानंतर जीही इच्छा मागतो किंवा नवस बोलत असतो तो इच्छा व नवस लगेच पूर्ण होत असते. कारण बरेच जणांचा हा अनुभव आहे की गणपतीपुळ्याला गेल्यानंतर सर्व जे आपली इच्छा आहे ती पूर्ण होत असते. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण जे उपाय करतो त्याचं निश्चितच फळ तुम्हाला लगेचच मिळेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावशाली असे 5 उपाय सांगणार आहे. म्हणून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता म्हटले गेलेले आहे, आपले संकट दूर करणारे म्हटले गेलेले आहे व आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. भक्तांची इच्छा पूर्ण करणारे व भक्तांच्या हाकेला धावून येणारे ही जी नववर्षातील मराठी पहिली संकष्ट चतुर्थी आहे. तर पहा, तुमची पहिली संकष्ट चतुर्थी जर असेल तर या दिवशी गणपती बाप्पांना तुम्ही जर मनाभावातून जर इच्छा मागितली, आता पहा तुम्हाला जर नोकरीविषयी काही असेल किंवा शैक्षणिक बाबतीत प्रगती व्हावी, 12वीमध्ये 10वीमध्ये चांगली टक्केवारी पडावी आणि योग्य तिथे नोकरी लागावी, त्यासाठी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे. किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर पहा, बरेच जणांचं शिक्षण भरपूर झालेलं असते व त्यांना योग्य ठिकाणी नोकरीसुद्धा लागत नाही. तर त्यांनी हा जर उपाय केला तर त्यांना इच्छितच गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळेल व नोकरी अशा ठिकाणी लागेल ज्या ठिकाणी तुम्ही कल्पनासुद्धा केलेली नाही त्या ठिकाणी तुमची नोकरी लागेल. तर पहा, या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्यानं. तर पहा, तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती जर देवघरात स्थापन करत असाल, तिथे पूजाविधी मांडत असाल किंवा एखाद्या चौरंगावर पूजाविधी मांडत असाल तर तिथे नक्की मांडावी. आणि त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना एका अक्षदा, तांदूळाच्या अक्षदा ठेवायच्या आहेत आणि तिथे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला या दिवशी 5 हळकुंड जे आहेत ते अर्पण करायचे आहेत आणि एक पिवळं जे वस्त्र आहे किंवा पीस आहे ते घ्यायचं आहे आणि जे 5 हळकुंड आहे त्यावर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि हे ठेवल्यानंतर तुम्हाला श्री गणेशाय यांचा एक मंत्र म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः हा जो सोपा मंत्र आहे हा तुम्ही म्हणू शकता. या मंत्राचा एक जपमाळ तुम्हाला करायचा आहे किंवा श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळी हे जे हळकुंड ठेवलेले आहे पूजा झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या गणपती मंदिरात गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायचे आहेत. अशा गणपती बाप्पाची पूजा केल्याने व गणपती बाप्पाला अशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने गणपती बाप्पाला एक जास्वंदाचे फूल, त्याचबरोबर 21 मोदक आणि 21 ते दुर्वा आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा मागायची आहे. तर पहा, इच्छा मागत असताना तुमची नोकरीमध्ये प्रमोशन हवी असेल किंवा तुम्हाला कुठे चांगल्या ठिकाणी नोकरी लागायची असेल तर त्या ठिकाणची नोकरीमध्ये प्रमोशन हवे असेल तर नक्की ही इच्छा लगेच मागावी. जी काही तुमची इच्छा आहे ती गणपती बाप्पाला मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला बोलायची आहे. तर पहा, नक्की तुमची इच्छा पूर्ण होते. तर पहा, इच्छा मागत असताना मनामध्ये भाव नक्की ठेवावा आणि पहा, या दिवशी कोणत्याही चुका किंवा चुकूनही तुम्ही अपशब्द दुसऱ्याला बोलू नये, नाहीतर तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आजपासून तर 10 दिवस हा उपाय करायचा आहे. तर 10 दिवस तुम्हाला गणपती बाप्पाचा मंत्र म्हणत अशाच पद्धतीने जे हळकुंड आहे ते तुम्हाला 10 दिवस घ्यायचे आहे आणि मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायचे आहे. श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या नोकरीमध्ये किंवा तुम्हाला चांगलं प्रमोशन हवे असेल तर त्यामध्ये यशप्राप्ती नक्की होईल. असा हा उपाय संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळ कोणत्याही वेळेला तुम्ही नक्की करावे.
तर पहा, दुसरा उपाय तुम्हाला तुमची आर्थिक संकट आहे, तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालेला आहे, पैसा असूनही टिकत नसेल, घरामध्ये पैसा हा येत नसेल किंवा आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, त्याचा मोबदला जो असतो तो आपल्याला मिळत नाही, आपण भरपूर मेहनतसुद्धा करत असतो. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. तर पहा, गूळ आणि जे तूप आहे ते गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, गूळ आणि तूप कशा पद्धतीने एकत्र करून तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, गूळ तुम्हाला खिसून घ्यायचा आहे. खिसून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे तुम्हाला 11 गोळे किंवा 7 गोळे किंवा 5 गोळे करायचे आहेत आणि गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना अथर्व शीर्षाचं, त्यानंतर गणपती बाप्पाच्या पूजेसमोर बसून अथर्व शीर्षाचं 3 वेळा पठण करायचं आहे. श्री गणेशाय नमः या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. पहा, असा हा उपाय केल्यानंतर तुमची जी इच्छा आहे, डोक्यावरचं कर्ज आहे ते लवकर कमी होते आणि असा हा उपाय केल्याने तुमचे सर्व संकट, दुःख, पैशाच्या बाबतीत अडचणी ह्या दूर होतात. तर तिसरा उपाय कशासाठी करायचा आहे? तर पहा, आपल्या घरातील जे मुले आहे ते चिडचिड करायला लागतात किंवा शिक्षणामध्ये ते कमजोर असतात, बुद्धी जी आहे ती तरळ चालावी, बुद्धीमध्ये वाढ व्हावी आणि त्यांच्या जीवनातील जे विघ्न आहे, संकट आहे ते दूर व्हावेत आणि त्यांना यशप्राप्ती व्हावी, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कमजोर न राहावा साठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पैसा घालवत असतो शिक्षणासाठी. तर पहा, शिक्षणासाठी पैसा घातल्यानंतर आपल्याला योग्य ते फळ मिळत नाही, मुलाला नोकरी लागत नाही किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये किंवा मुलाची शैक्षणिक प्रगती होत नाही किंवा तो कमजोर व्हायला लागतो. तर पहा, असे हे कारणं होत असतात. तर पहा, यासाठी आपल्याला मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला आपल्या नशिबाची साथसुद्धा लागत असते. भरपूर पैसा घालूनही मुलाचे जे शिक्षण आहे ते व्यवस्थित चालत नाही. तर पहा, मुलाच्या शिक्षणामध्ये किंवा त्याला चांगले मार्कसुद्धा पडत नाही, त्यासाठी जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांना बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. विघ्न दूर करणारे व संकट दूर करणारे हे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी हा उपाय करायचा आहे. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही मुलांसाठी किंवा घरासाठी उपाय करत असता तर ते 100% तुमचा जो उपाय आहे त्यामध्ये तुम्हाला बरकत व्हायला लागते आणि या उपायाचं फळ निश्चितच मिळत असते. तर पहा, आईने आपल्या मुलांसाठी हा जो दुर्वाचा आहे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मंदिरात करावा लागेल. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरामध्येच करावा.
तर पहा, 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर 21 जे शमीपत्र आहे ते तुम्हाला 21 घ्यायचे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आवडणारं एक फूल जास्वंदाचं घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे कलावा धागा आहे तो तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. तुमच्याकडे कलावा धागा नसेल तर तुम्ही पांढरा धागा घेतला तरीही चालेल. ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, धूपदीप लावायचा आहे मंदिरामध्ये. त्यानंतर जे आपण वस्तू घेतलेल्या आहे, 21 दुर्वा घेतलेल्या आहेत, 21 जे शमीपत्र आहे ते घेतलेलं आहे, एक जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे, ते गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. तर पहा, तुम्ही जेव्हा दुर्वा अर्पण करत असता त्यावेळेस गणपती बाप्पाच्या हाताजवळ किंवा डोक्यावर तुम्हाला अर्पण करायचे आहेत, कारण बाप्पाने ह्या ज्या दुर्वा आहेत त्या ग्रहण केल्या होत्या, ह्या कधीच चरणी अर्पण करायच्या नसतात. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं फलश्रुतीसह तुम्हाला पठण करायचं आहे. तर पहा, हा उपाय तुम्हाला करण्यासाठी जर मंदिरामध्ये वेळ नसेल तर तुम्ही तुमचं देवघर आहे जिथे गणपती बाप्पाची पूजा मांडलेली आहे, आसन टाकून तुम्ही हा उपाय घरी करू शकता. तर पहा, तुमच्या घरातील जर मोठे मुलं असेल तर नक्की त्यांच्याकडून वाचून घ्या, कारण त्यांच्या यशप्राप्तीसाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी त्यांनी अथर्वशीर्षाचे जर पठण केले आणि श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः जो गणपती बाप्पाचा मंत्र येत असेल तो मंत्र साधा सोपा जरी म्हटला, एक माळ जप केली आणि अथर्वशीर्षाचे पठण केले फलश्रुतीसहित जर म्हटले तर नक्की त्यांना यशप्राप्ती मिळत असते. प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मुलाकडून जेवढे संकष्ट चतुर्थीचे स्तोत्र आहे किंवा कोणतेही वाचन असेल किंवा गणपती बाप्पाचे कोणतेही उपाय असेल ते नक्की करून घ्या, कारण गणपती बाप्पा असे देवता म्हटले गेलेले आहे की बुद्धीचे देवता म्हटले गेलेले आहे व मुलांची जी बुद्धीमध्ये प्रगती होण्याकरिता, नोकरीमध्ये प्रमोशन होण्याकरिता गणपती बाप्पाला पहिले स्थान दिलेले आहे. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला हा उपाय केल्यानंतर जो सुती धागा तुम्ही ठेवलेला आहे, कलावा धागा किंवा पांढरा धागा, तो तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचा आहे. धागा आहे तो तुम्हाला मुलांच्या हाताला बांधायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तो प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करावा. मुलाची बुद्धी तरळ चालेल, त्याचं प्रमोशन होईल आणि नोकरीमध्ये बढती होईल, असा हा उपाय मुलांसाठी नक्की करून पहा. आणि चौथा उपाय जो आहे तो तुमचं मानसिक संतुलन आहे. घरामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल, भरपूर दुःख आहे, संकट आहे, पती हे वादविवाद करायला लागतात, घरामध्ये सतत कटकट निर्माण होते, कलहाचं वातावरण निर्माण होते, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे.
आणि त्यानंतर विड्याची पान घ्यायची आहे 2 आणि त्यावरची सुपारी आहे ती तुम्हाला अभिषेक करून यावर ठेवायची आहे. अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू लावायचं आहे. तर पहा, आणि हे जी सुपारी आहे ती गणपती बाप्पाजवळ तुम्हाला अर्पण करायची आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की विड्याची पान आणि सुपारी ही गणपती बाप्पाला चरणाजवळ अर्पण केली तर तुमचे जे मानसिक संतुलन आहे, घरामध्ये वादविवाद होत असतात तर ते दूर होत असतात. स्त्रियांच्या व घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मनामध्ये काही असेल किंवा त्यांच्या मागे सतत संकट विघ्न दूर होत नसेल तर त्यांनी हा जो उपाय आहे तो नक्की करून पाहावा. म्हणून हा जो उपाय आहे तुमचं जे मन आहे ते शुद्ध होण्याकरिता किंवा तुमच्या मनामध्ये चांगले विचार येण्यासाठी, मानसिक संतुलन आहे ते कमी होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चौथा उपाय झाल्यानंतर पाचवा उपाय कोणता करायचा आहे पहा. तर पहा, तुमचं जर घरामध्ये एखादा व्यवसाय असेल, कपड्याचं दुकान असेल, किराणा दुकान असेल किंवा कोणताही तुमचा घरामध्ये व्यवसाय असेल, त्यामध्ये भरपूर प्रगती व्हावी व त्यामध्ये पैसा हा खूप यावा व पैशाला बरकत यावी, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाला गुळाचे लाडू अर्पण करायचे आहे. तर पहा, सर्वप्रथम गुळ खिसून घ्यायचा आहे, त्यानंतर याचे तुम्हाला छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत आणि हे जे लाडू आहे, गुळ आहे, हे गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. तुमच्या जीवनामध्ये संकट, दुःख व जे मानसिक संतुलन आहे ते कमी व्हावे, घरामध्ये भरभरून प्रगती व्हावी असा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, दुःख दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.